शेतकरी मित्रांनो नमस्कार. लवकरच त्यामध्ये सोयाबीन पेरणीला सुरुवात होईल आणि ह्या येणाऱ्या वर्षामध्ये नेमकी कोणते सोयाबीनचे वाण आपल्याला चांगले असू शकतात याच्याचबद्दल आज आपण त्यामध्ये बघणार आहोत. मी खास करून तुम्हाला असे 3 सोयाबीनचे वाण सांगणार आहे. हे निश्चित तुम्हाला जास्तीत जास्त चांगलं उत्पन्न ह्या वाणांचं त्यामध्ये मिळणार आहे. मागच्या वर्षी या वाणांची खूप त्यामध्ये डिमांड होती आणि ह्याही वर्षी हे वाण निश्चित त्यामध्ये चांगल्या प्रकारे उत्पन्न तुम्हाला मिळवून देऊ शकता. पहिला जो वाण आहे तो म्हणजे की PDKV आंबा नावाचा हा त्यामध्ये वाण आहे. मागच्या वर्षी खूप त्यामध्ये चालला. प्रामुख्याने ह्या वाणाची जी शिफारस आहे मराठवाडा आणि विदर्भासाठी त्यामध्ये करण्यात आलेली आहे. 2021 साली हा वाण त्यामध्ये प्रसारित करण्यात आलेला आहे. ह्या वाणाचं खास वैशिष्ट्य म्हणजे की कमी दिवसामध्ये येणारा वाण आहे. ज्यावेळेस प्रामुख्याने आपल्या भागामध्ये पाऊस कमी पडत असतो किंवा तुमची हलकी जमीन वगैरे असेल तर अशा वेळेस आपण कमी दिवसामध्ये येणाऱ्या वाणांची निवड केली गेली पाहिजे आणि त्यासाठी ह्या वाणाची त्यामध्ये शिफारस करण्यात आलेली आहे. कमी दिवसामध्ये येणारा 90 ते 95 दिवसामध्ये येणारा वाण आहे. ह्या वाणाचं खास वैशिष्ट्य म्हणजे की हा वाणाच्या ज्या काही शेंगा आहे ह्या शेंगा त्यामध्ये तडकत नाही. म्हणजे काढणीला जरी उशीर झालेला असेल एक साधारणपणे 10 ते 15 दिवसापर्यंत तुमच्या शेंगा बिलकुल त्यामध्ये तडकत नाही. खोडकूज असेल, मुळकूज असेल यांसाठी सहनशील असलेला हा त्यामध्ये वाण आहे आणि सरळ वाढणारा आणि फुटवा करणारा हा त्यामध्ये वाण आहे. पुढचा जो शेतकरी मित्रांनो दुसरा जो वाण आहे तो म्हणजे की फुले दुर्वा KDS 992 हा सुद्धा अतिशय चांगला त्यामध्ये वाण आहे. प्रामुख्याने 2022 साली ह्या वाणाला त्यामध्ये प्रसारित करण्यात आलेला आहे. जे राहुरीचं कृषी विद्यापीठ आहे ह्या विद्यापीठाने हा वाण त्यामध्ये प्रसारित केलेला आहे. ह्या वाणाची शिफारस ज्या शेतकऱ्यांची भारी जमीन आहे, ज्या शेतकऱ्यांना पाण्याची सुविधा असणार आहे, ज्या शेतकऱ्यांना पाण्याचा ताण पडणार नाही अशा शेतकऱ्यांसाठी ह्या वाणाची त्यामध्ये शिफारस करण्यात आलेली आहे. ह्या वाणाचा जो काही कालावधी असणार आहे हा साधारणपणे 100 ते 105 दिवसांचा आहे. म्हणजे बाकीचे जे काही वाण येतात त्यांच्या तुलनेमध्ये थोडा जास्त हा वाण त्यामध्ये आपल्याला कालावधी घेताना त्यामध्ये दिसत असतो. हा वाण त्यामध्ये जास्तीत जास्त फुटवा करतो आणि याची जी काही वाढ आहे ही मध्यम स्वरूपाची आपल्याला पाहायला मिळते. खोडकूड जी काही मुळकूज असेल, खोडकूज असेल यांच्यासाठी सहनशील असलेला हा त्यामध्ये वाण असणार आहे. तर अशा वेळेस तुम्ही ह्या सुद्धा वाणाची निवड करू शकता. आणि शेतकरी मित्रांनो पुढचा एक जो वाण आहे तो म्हणजे की बूस्टर सीडचा सई 8888 अतिशय छान त्यामध्ये वाण आहे. प्रामुख्याने ज्या शेतकऱ्यांचं जास्त क्षेत्र असतं त्या शेतकऱ्यांसाठी ह्या वाणाची शिफारस करण्यात आलेली आहे, कारण हार्वेस्टरनी काढण्यासाठी अतिशय योग्य असलेलं त्यामध्ये वाण आहे. सरळ वाढणारा वाण आहे, भरपूर त्यामध्ये शेंगा लागतात, खोड याचं मजबूत असतं. त्यामध्ये जरी किती वारं वगैरे आलं, नंतर पाऊस वगैरे वळवाचे वगैरे झाले तरी तुमची सोयाबीन पडली जात नाही आणि भरपूर शेंगा त्यामध्ये लागले जातात. ह्या शेंगांचं साधारण एक 70 ते 80% शेंगांचं जे प्रमाण आहे हे 4 दाण्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि ह्या वाणाचा जो कालावधी असणार आहे हा साधारणपणे 95 ते 100 दिवसांचा त्यामध्ये असणार आहे. हे जे काही सांगितलेले 3 वाणं असणार आहे हे निश्चित त्यामध्ये तुम्हाला चांगलं उत्पन्न सोयाबीनचं देऊ शकता. जर तुमची हलकी जमीन असेल, मध्यम असेल किंवा भारी जमीन असेल अशा तिन्ही प्रकारच्या जमिनीमध्ये हे वाण त्यामध्ये येऊ शकता. फक्त तुमचं नियोजन योग्य पद्धतीचं असणं गरजेचं आहे. तसंच शेतकरी मित्रांनो मागच्या वर्षी तुम्ही कोणता सोयाबीनचा वाण केला होता आणि ह्याही वाणांपेक्षा जर इतर जर काही चांगले वाण असेल तर त्यांचे नावं खाली नक्की कमेंट करा, जेणेकरून बाकीच्या शेतकऱ्यांसुद्धा ती वाण माहीत पडतील. आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.